श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सर्व पितृ अमावस्या उद्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे. तर ही पितृपक्षाची शेवटची अमावस्या असते आणि या दिवशी आपल्या सर्व पूर्वजांची आठवण करून त्यांना शांती मिळवण्यासाठी अनेक विशेष विधी केले जातात. पितृपक्षाच्या कालावधीत येणाऱ्या अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करणे आवश्यक असते. ज्या लोकांना त्यांच्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहिती नाही किंवा काही कारणामुळे पितृपक्षात श्राद्ध करणं राहून गेलं आहे, अशा सर्व पितरांचा विधी या दिवशी केला जातो. या दिवशी पितृदोषावर मात केली जाते आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवला जातो. पितृपक्षात आपले पूर्वज पृथ्वीवर असतात आणि ते आपल्या कुटुंबियांसोबत पंधरा दिवस राहतात. या काळात ते आपल्यावर कधीही आशीर्वाद देण्यासाठी तिथे असतात आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते पृथ्वीवरून देवलोकात परत जातात आणि आपल्या पितरांचा प्रवास सुखमय व्हावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध व्हावे यासाठी या दिवशी विशेष उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावी उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय आपल्याला खास उद्या रविवारी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. यासाठी तुम्हाला आंब्याच्या पानांचा वापर करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तुमच्या कुटुंबातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि कुटुंबियांच्या प्रगतीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरेल. आंब्याच्या पानांचा हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक प्रभावी उपाय सांगणार आहे जो आंब्याच्या पानांशी संबंधित आहे. हा उपाय खास करून रविवारी म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण अमावस्या वीस तारखेला शनिवारी रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस तारखेला मध्यरात्री एक वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे तुम्ही या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे आणि त्या दिवशी शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा निर्माण होणार आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात आणि त्यांचे सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता जास्त असते. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्र सुरू होत असते. त्यामुळे या अमावस्येला महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याचप्रमाणे याला महालय अमावस्या किंवा सर्व मोक्ष अमावस्या असंही म्हटलं जातं. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय केले जातात. आंब्याचं झाड आणि त्याची पानं आरोग्यासाठी खूप लाभकारी मानली जातात. त्याचप्रमाणे हिंदू धर्मात आंब्याची पानं खूप शुभ मानली जातात आणि या पानांपासून पूजा केली जाते.
ज्योतिषशास्त्रानुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा वापर करून अनेक उपाय केले जातात, जे तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. आंब्याच्या पानांचा वापर केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात, त्याचप्रमाणे कर्ज इतर संकटातून सुद्धा मुक्तता मिळते. हा उपाय विशेषतः शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि त्याचा प्रभावी परिणाम दिसून येतो. तुमच्या घरात पितृदोष असल्यास तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, जसं की घराची प्रगती थांबून जाते, पैसा टिकत नाही, घरात सतत आजारपण येते, वादविवाद सुरू होतात, मुलांची प्रगती थांबते, त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नाही, विवाह योग जुळत नाही किंवा व्यवसायात अडचणी येतात. या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी प्रभावी ठरेल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही खास उपाय करायचे आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडे काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करा. त्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून जल अर्पण करा. जल अर्पण करताना त्यात पांढरी फुले, तांदूळ किंवा काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. त्यामुळे यमराज प्रसन्न होतात आणि आपल्या पितरांचा त्रास कमी होतो. कारण मृत्यूनंतर पितरांचा प्रवास कधीच थांबत नाही आणि त्यांना सुखी जीवन मिळवण्यासाठी जल अर्पण करणं महत्त्वाचं असतं. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात देवांची विधिवत पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. चांगली पानं तुम्हाला निवडून घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली खराब झालेली पानं घ्यायची नाहीत. ती धुवून तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि त्यानंतर पानांवरती एकावर एक ठेवून तुम्हाला लाल पिवळ्या रंगाच्या कलाव्याच्या धाग्याने ही पानं बांधून घ्यायची आहेत. बांधताना तुम्ही अकरा वेढे दिले पाहिजेत. यानंतर त्या पानांना मधोमध बुडवून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर देवी अशोक सुंदरीचं स्थान आहे, तर त्या ठिकाणी ही पानं अर्पण करा. त्यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचं स्मरण करा. पितरांची नावं माहिती नसल्यास ओम पितृदेवताय नमः हा मंत्र उच्चार करा आणि त्यानंतर तुम्ही महादेवांना प्रार्थना करा, कारण महादेव हे पितरांचे देवता मानले जातात आणि स्मशानात त्यांचा वास असतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात महादेवांची पूजा केल्याने अनेक समस्यांचं निवारण होतं. याशिवाय जर तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचा प्रभाव असेल, वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर तुम्हाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण तयार करायचं आहे. यासाठी लाल आणि पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धाग्याने आंब्याची पानं बांधून त्या तोरणाला तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे. हे तोरण घरात प्रवेश करताना नकारात्मक शक्तींना दूर ठेवते आणि आणि घरात सुख समृद्धी आणते. तर अशा प्रकारे या पद्धतीने तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे उपाय करून आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवू शकता आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकता. जर तुमच्या घरात सतत भांडणं, अशांतता आणि आर्थिक समस्या येत असतील तर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी त्या घ्यायचं आहे. त्या पानाला तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या ग्लासला तुमच्या देवघरामध्ये संपूर्ण दिवसभर ठेवायचं आहे. संध्याकाळी त्या आंब्याच्या पानाने घरामध्ये सर्वत्र ते पाणी शिंपडायचं आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष आणि रोग दूर होतात आणि जीवनातील अडचणी कमी होतात. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत असतील तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना जल अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या इच्छांची प्रार्थना करायची आहे.
या उपायाने तुमचे यशाचे मार्ग खुले होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. तर या पद्धतीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी केलेले छोटे छोटे उपाय तुमच्या घरातील आणि जीवनातील सर्व समस्यांना दूर करतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही हे उपाय जरूर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.